नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त चविष्ट आणि झणझणीत अशी सांडग्यांची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी जी आहे ती अगदी नॉनव्हेजप्रमाणेच बनवून तयार होते आणि चवीला तर खूप अप्रतिम लागते. यासाठीचं अगदी छान असं वाटण देखील आपण बनवणार आहोत. तर इथे मी एक मोठी वाटी भरून सांडगे घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचे सांडगे घेऊ शकता, डाळीचे किंवा मटकीचे, कुठलेही सांडगे या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर इथं मी एक वाटी अगदी छोटे छोटे असे सांडगे घेतलेले आहेत. आता वाटणासाठी पाहूयात काय काय घेतलं आहे. तर इथं मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, बारीक स्लायसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. साधारण 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी कुकरमध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळे जास्त भांडी भरवण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथं मी साधारण 2.25 चमचे तेल घेतलेलं आहे. छान गरम झालं की यामध्ये सांडगे जे आहेत ते 2 बॅचमध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण एकाच वेळेस एवढे मावणार नाही, यासाठी मी दोनदा हे तळून घेणार आहेत. अगदी छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला सांडगे जे आहेत ते मंद गॅसवर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे सांडगे जर तळले तर चव अतिशय मस्त लागते भाजीची. तर सांडगे जे आहेत ते तळलेले आहेत, ते व्यवस्थित तेल निथळून मी काढून घेते. छान असा ब्राऊन रंग आलेला आहे. तेल निथळून आपण सांडगे जे आहेत ते काढून घेऊयात. आता सर्व सांडगे तळून घेतलेले आहेत. आता त्याच कुकरमध्ये आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे. तर इथे रस्सा भाजी बनवण्यासाठी खोबरं हे आपल्याला तळलेलंच वापरायचं आहे, त्यामुळे खूप मस्त चव येते भाजीला. खोबऱ्याला पण छान असा रंग आलेला आहे. खोबरंही मी व्यवस्थित तेल निथळून काढून घेते आणि त्याचं वाटण करून घेणार आहोत. तर आलं, लसूण आणि खोबरं एवढ्याच 3 गोष्टी मी अगदी थोडं पाणी टाकून छान वाटून घेतलेलं आहे. आता त्याच कुकरमध्ये आपल्याला एक चमचा, सॉरी, एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तर तो टाकून घ्यायचा आहे. तेल छान गरम होतंच, तर त्यात एक कांदा मी बारीक चिरून टाकलेला आहे. छान असा कांदा तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला गेल्यानंतर ना यावर आपल्याला वाटण टाकायचं आहे. जे वाटण वाटून घेतलं होतं मी थोडंसं पाणी टाकून, तर ते आपल्याला यात टाकायचं आहे. वाटण अगदी छान असं पेस्ट करून घ्यायचे छान असं, तरच भाजीला छान अशी टेस्ट येते. तर आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपल्याला हा जो मसाला आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे 1 ते 2 मिनिटासाठी. तर याला मी छान असं तेलामध्ये परतून घेणार आहे. तर मसाला जेवढा जास्त चांगला परतला जाईल तेवढी छान अशी टेस्ट या भाजीची येते. तर बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. आता यात 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, जे तिखट असतं लाल तिखट ते टाकलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा हा आमचा घरगुती धन्याचा मसाला आहे तो टाकलेला आहे, 1 चमचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याला आपण अजून थोडं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत 1-2 मिनिटासाठी. तर छान 1-2 मिनिटासाठी पाहू शकता तेल पण छान असं सुटलेलं आहे. 1 चमचा मी गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तर रेडीमेडची गरम मसाला पावडर वापरलेली आहे, तर 1 छोटा चमचा टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सांडगे टाकायचे आहेत. जे तळून घेतलेले सांडगे होते तर ते मी आता या वाटणामध्ये टाकणार आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त भांडी भरवण्यापेक्षा इथे आपण कुकरमध्येच सांडगे तळण्यापासून ते भाजी करेपर्यंतचं सर्व कृती मी तुम्हाला दाखवलेली आहे. पाणी टाकायचं आहे तर जितपत आपल्याला पाणी हवं आहे, जितपत रसा हवा आहे तितपत आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर सांडगे शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो आणि थोडं जास्त पाण्याची पण आवश्यकता असते, त्यामुळे मी बऱ्यापैकी पाणी टाकलेलं आहे. कारण भाजी झाल्यानंतर ही थोडीशी घट्ट होते, त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी पाणी टाकायचं आहे थोडं जास्त. आता याला छान अशी उकळी येते. आता यावेळेस कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर 2 शिट्ट्या मी छान करून घेतल्यानंतर ना कुकर जे आहे ते तसंच बंद ठेवलं होतं, लगेचच झाकण उघडायची घाई करायची नाही आहे. आणि त्यानंतर ना इथं आपलं अगदी मस्त अशी 100% नॉनव्हेजला तोड देणारी भाजी जी आहे ते इथं तयार झालेली आहे. या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की करून बघा, खूप मस्त लागते, खूप चविष्ट होते आणि अगदी मस्त झणझणीत अशी लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपी.